नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश आणि आपल्या Travellers Katta या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सकाळ सकाळ स्वागत आहे. मी आलो गावी, खूप मिस करत होतो गावाला आणि गणपतीत दोन दिवसानंतर मी गावी आलो, दोन तीन दिवसानंतर. आज आहे गौरीचा दिवस. आज गौरी आणायला जाणार आहेत आमच्या सगळ्या महिला चव्हाणवाडीच्या. आणि निसर्ग बघा किती भारी झालं आहे. या साईडला खिडकीतून बाहेरचा नजारा, पाऊस पडतोय हळूहळू. आणि आमच्या देवाची पूजा केली आहे आता थोड्या वेळापूर्वी. आणि हे आहेत आपले गणपती बाप्पा या वर्षीचे. मूर्ती बघा, एकदम बालमूर्ती यावेळी. आणि कंटी वगैरे मस्त आणले होते आम्ही. या साईडला आता ही फुलं कमी आहेत जास्वंदीची, आमची फुलं कोणतरी घेऊन जातो. केळी आहेत भरपूर भरपूर गणपतीचे आमच्या, म्हणजे आपलं प्र कोकणात आहे ना, गणपती सणाला लोक खूप उत्साहात साजरा करतात हे सगळ्यांना माहिती आहे. पण मजा वेगळीच असते. रात्री भजन असेल आज, भजनाची व्हिडिओसुद्धा आपल्याला बघायला मिळेल. काल रात्री आलो तर नाचसुद्धा बघायला मिळाला आम्हाला. शक्तीतुरा आमच्या इकडं बाला डान्स बोलतात, बाला बाला डान्स गुहागरमध्ये. तर असं डेकोरेशन आहे यावेळीचं. आता लाईट गेले त्यामुळे दाखवता येत नाही. बघा, हे पडदे लावले दोन्ही साईडनं. यावेळीचं वेगळेपण आहे की आपण प्रत्येक वेळी चादरी लावायचो, यावेळी आपण पडदे आणलेत येल्लो कलरचा आणि हा ब्लू कलरचा. बघा फेटासुद्धा आहे गणपती बाप्पाच्या डोक्यावर, मस्त वाटते बघा, खतरनाक. मिठाई वगैरे सगळे ठेवले आपल्या गणपती बाप्पाला. तुम्ही सुद्धा असे मिठाई वगैरे ठेवत असालच, प्रत्येकजण ठेवतोच. तर मला बाप्पा कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आपले नारळसुद्धा आहेत, जरासे कमी झालेत. पाणी वगैरे नव्हता मे एप्रिल मे जून त्या ह्याच्यात एवढं पाऊस नव्हतं, पाणी नव्हता. उन्हाळ्याच्या दिवसात काय आपण तर इकडे नव्हतो. आता गणपतीत येणं होईल, नंतर मध्ये आलो तर यावं लागेल. हे बघा जरासा पाऊस पडतोय, वातावरण एकदम चांगलं झालं आहे, एक नंबर. हे बघा मागे सुद्धा नारळाची झाडं दिसत असतील. आधी ज्यांनी व्हिडिओ पाहिले त्यांना माहिती असेल. बघूया आज दिवसभरात काय काय घडतं. आरती होतील आज, महिला सगळ्या ऋषी आणायला जाते, आपला ऋषी नाही बोलत, गौरी आणायला जातील. तर या सगळ्या व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आमचे उमेदवार लेट आलेत, ही काकी आमची ही लेट आले, आज सकाळी आले.
सर्वदा योग तुझा मिळावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे हे आता. जय जय रघुवीर गणपती बाप्पा.
सर्वदा योग तुझा मिळावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे हे आता. जय जय रघुवीर गणपती बाप्पा.
रघुवीर समर्थ. हे साहेब, हे खाली.
डेंजर आहे तू. हे बघ कसा लागला माहितीये का? असा धरला बाजू.
नाही, असा होता तो. हे हे बघ, तू जेव्हा हे फिरवतोस ना तेव्हा इकडनं फिरवायचं.
हा नीट हे बरोबर लागलाय.
अरे तू फिरवतो ना तेव्हा इकडनं फिरवायचं, उजव्या बाजूने.
अय्यप्पा झाला.
चड्डी बिड्डी घेऊन आलाय.
<laughs> तर मित्रांनो, आम्ही पोहायला सांगून खाली आलोय बाहेर. अजून काही प्लॅन नाही पोहायला जायचा, पण प्रथमेश आमच्या चड्डी बिड्डी घेऊन आलाय. ते बघा पिशवीत टाकून. हा इकडे अथर्व तेजा तिकडे आहे. विहिरीला पाणी बघा, खतरनाक आहे.
ए लक्स वाला ब्रँड आहे ते पण सांग.
लक्स ब्रँड ही चड्डी घालणारा आमचा प्रथमेश आम्हाला जॉईन झालेला आहे. हे बघा निसर्गरम्य कोकण. या कोकणात गणेश उत्सवाचा मोठा सण. भारी वाटतंय.
ह्याला लघवीला झाले, व्हिडिओ मध्ये घ्या.
ह्याला लघवीला झाले, ह्याला लघवीला झाले. हिरवं हिरवं लघवी,
हिरवं हिरवं लघवी नाही, हिरवं हिरवं गवत.
हिरवं हिरवं गवत, त्याच्यात पिवळी पिवळी लघवी. हे बघा अशी मस्त.
गाईज, हे कंटेंट येणार नाही तुमच्यापर्यंत.
येणार येणार सगळे येणार. तर मित्रांनो, या पायवाटेने चाललोय ॲमेझॉन के जंगल में. पहिलीकडे आम्ही याला पहिलीचा डोंगर बोलतो. आमची घरं इकडं, विहीर इकडं, वाडीची विहीर सदर दस्तात नमूद केल्याप्रमाणे आम्ही इकडे डोंगर. आम्ही काय जाणार नाही एवढे पुढे. आराश आरामशीर. हा आहे,
अमेझॉन के जंगल के जाने का
हा कुठला ब्रिज आहे रे? China bridge. नंतर मग हावडा ब्रिज. हा जर हावडा ब्रिज फावडा व्हायचा. आणि हे आहे जंगल जंगल.
अरे.